ऑटोचा कट लागल्याच्या रागातून 22 वर्षे इसमावर चाकूचे वार करत खून केल्याची घटना परभणी शहरातील अपना कॉर्नर भागात घडली असून या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली होती. संतोष पाईकराव असं या मयत ऑटो चालकाचे नाव असून या अगोदर देखील आरोपी आणि ऑटो चालकात वाद झाल्याचं सांगण्यात आलं आहे. संतोषवर वार केल्यानंतर आरोपी त्या ठिकाणाहून फरार झाला होता. त्यानंतर संतोषला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात घालवण्यात आले होते. त्या ठिकाणी त्याच्यावर खाजगी रुग्णालयात देखील नेण्यात आले, परंतु त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपीला देखील ताब्यात घेतले आहे.
पाहिलं आणि मी म्हणत असेल मी नाही पाहिलं, मी कॅमेऱ्यात दिसत असेल, मला आरोपी करा. मी कारण झाकायलो ना, ते झाकण्याचा अधिकार कोणाला नाही?
कोणतं प्रेस आहे?
सामाजिक
तुमच्या.